हाय फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं स्वादशास्त्र रेसिपी या यूट्यूब चॅनलवर. आज आपण खूपच छान बाजारामध्ये हॉटेलमध्ये जसा मिळतो तसा ढोकळा त्याची रेसिपी पाहणार आहोत. पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला कळेल. त्यासाठी बघा मी एक वाटी पाणी घेतलं आहे आणि निंबू सत्व घेतलं आहे पाव चमचा, त्यानंतर अर्धा चमचा मीठ घेतला आहे, त्यानंतर एक चमचा साखर टाकली आहे आणि हे सर्व जे मिश्रण आहे ते आपण छान एकत्र करून घेणार आहोत. तुमच्याकडे लिंबू सत्व नसेल तर तुम्ही येथे एक लिंबू पिळून टाकलं तरी चालेल. त्यानंतर मी एक वाटी दाबून बेसन पीठ घेतलं आहे आणि छान असं आपण मिक्स करून घेणार आहोत. मी हे पीठ चाळून आणि व्यवस्थित दाबून भरलं आहे. चाळल्यामुळे काय होतं, त्यामध्ये छान असं हवा भरली जाते आणि पीठ आपलं पटकन त्यातल्या ज्या गाठी आहेत त्या मोडल्या जातात आणि पीठ असं खूप छान असं मिक्स होतं. हे बघा, अजिबात त्याच्या गाठी मोडायला वेळ लागत नाही चाळल्यामुळे. हे बघा, खूप छान अगदी स्पंजी स्पंजी होतो. बाजारामध्ये जसा मिळतो ना तसा ढोकळा तयार झाला आहे. पहिल्यांदा जरी तुम्ही केला ना तरी एवढा सुंदर होईल, पण एवढं होतं की फेटायला जरा जास्त लागतं त्याला. अशा प्रकारे खूप छान फेटून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही फेटाल तेवढं त्या पिठाला छान असं हे होतं, हवा भरली जाते त्यामध्ये आणि ज्या गुठळ्या आहेत त्या पण व्यवस्थित मोडल्या जातात. बघू शकता आपण किती सुंदर, अगदी मी पूर्ण पाच मिनिट ते पीठ फेटलं आहे, म्हणजे त्यातल्या ज्या गाठी आहे ते पूर्ण मोडून घेतले आहे. व्हिडिओ थोडासा मोठा झाला आहे पण पूर्ण तुम्हाला दाखवण्यासाठी मी येथे पूर्ण कृती दाखवते. त्यानंतर मी एक पूर्ण इनोचं पाकिट घेतलं आहे, मी लेमनचं पाकिट घेतलं आहे. लेमननी खूप छान स्वाद येतो. त्यानंतर आपण थोडंसं पाणी टाकलं, म्हणजे जे आपलं इनो आहे ते ॲक्टिव्ह होतं आहे. हे बघा किती छान असं आपण पटकन हलवून घ्यायचं आहे. मी त्याच्या अगोदरच कुकरचं जे भांडं होतं त्या भांड्याला तेल लावून अगोदरच तयारी करून ठेवली आहे. बघा मैत्रिणींनो, बघा किती छान आपलं पीठ फुलतंय. खूप पटकन अगदी फेटून घ्यायचं आहे. तुम्ही जेवढं फेटून घ्याल तेवढं तुमच्या पी जे हे आहे ढोकळा आहे तो स्पंजी होईल आणि खूप छान मऊ त्याला लेअर येतील. बघा खूप छान, बघा पीठ किती छान फेटले गेले आहे आणि आपलं पीठ आहे ते फुगलं आहे. बघा अशा प्रकारे आपण छान फेटून घ्यायचं आहे, म्हणजे आपला जो ढोकळा आहे तो पटकन फुलतो. बघू शकता आपलं मिश्रण तयार आहे. बघा मी अगोदरच भांड्याला तेल लावून ठेवलं होतं, कुकरच्या भांड्याला. त्यामध्ये मी ट्रान्सफर करते सर्व जे मिश्रण आपण तयार केलं आहे ते. तुमच्याकडे जर ढोकळा पात्र असेल तर त्यामध्ये पण तुम्ही बनवू शकता किंवा केकचं भांडं असेल त्यामध्ये पण बनवू शकता. हे बघा, मी छान असं ते टॅप करून घेणार आहे, म्हणजे त्यातली हवा आहे ती पूर्ण निघून जाईल. त्याच्या अगोदरच मी पाणी उकळायला गॅसवर ठेवलं होतं. एक कडी ठेवणार आहे, तुम्ही इथे डिश किंवा वाटी ठेवली तरी चालेल. आणि त्यामध्ये मी जे कुकरचा डब्बा आहे तो ठेवणार आहे, पूर्ण झाकून ठेवणार आहे. पंधरा मिनिट पाणी उकळून दिल्यानंतर मी पंधरा मिनिट त्याला उकळून घेणार आहे. पंधरा मिनटं अजिबात हलवायचं नाही, उघडायचं पण नाही, म्हणजे ते छान शिजल्या जातो आणि आतमध्येच वाफ दबल्या जाते. बघा किती छान फुलला आहे आपला. चाकू घालून दाखवते बघा, अजिबात चाकूला आपलं चिकटलं नाही आहे, म्हणजे आपला ढोकळा खूप छान झाला आहे. त्यासाठी मी आता फोडणी तयार करते. तेल घेतले, त्यामध्ये जिरे टाकले आहेत. त्यानंतर आपण तुम तुम्हाला तीळ टाकायचे असेल तर तीळ टाकू शकता. मी हिरवी मिरची चिरून टाकली आहे, माझं तीळ टाकायचं विसरलं. त्यानंतर आपण छान मिरच्या अशा तडतडून द्यायच्या. कढीपत्ता तुमच्याकडे असेल तर टाकू शकता, माझ्याकडे अवेलेबल नव्हता म्हणून मी टाकला नाही. छान आपली बघा फोडणी तयार होत आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये पाणी टाकायचं आहे बघा आणि साखर टाकायची आहे. मी एक चमचा साखर टाकली आहे. साखरेने असं त्याला छान असा गोडवा येतो. आणि सर्व आपण जे साहित्य आहे ते हलवून घ्यायचं आहे, म्हणजे आपली साखर आहे ती विरघळून जाईल. खूप सुंदर होतो बघा. अशा प्रकारे थंड झाल्यानंतर आपण त्याच्या ज्या ढोकळ्याच्या कडा आहे त्या अगोदर सोडवून घेणार आहोत बघा. अशा प्रकारे बघा किती छान फुलला आहे आपला ढोकळा, एकदम अप्रतिमच. चॅनलवर आपण अजूनही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. हे बघा किती छान झाला आहे. आपण आता ताटामध्ये त्याला काढून घेऊ. बघा किती सहजरित्या निघाला आहे आणि बघू शकता आपण किती छान त्याला जाळी पण फुटली आहे. तुम्हाला जो आकार हवा आहे त्या आकारामध्ये तुम्ही कट करू शकता. तुम्ही कट करतानाच बघू शकता किती छान फुलला आहे. बघा किती सुंदर झाला आहे. चला तर मग एक पटकन लाईक करा आणि रेसिपी जरा या जरा जरी आवडली तर शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणीमध्ये, फॅमिलीमध्ये. अशा प्रकारे छान छान रेसिपी त्यांनाही पाहायला मिळतील. खूप सुंदर ढोकळा झाला आहे, जसा तुम्ही बाजारामध्ये मिळतो त्याप्रमाणे अगदी पटकन, फक्त त्याला फेटायचं तेवढा वेळ लागतो फेटण्यासाठी. तर अगदी मस्तच बघू शकता आपण किती छान जाळी आणि किती स्पंजी झाला आहे. आपण आता जे आपण फोडणी केली आहे ते साहित्य वरनं टाकणार आहोत.
बघा किती सुंदर झाला आहे. चला मग पटकन एक लाईक करा मैत्रिणींनो आणि छानशी कमेंट करा. तुमच्या कमेंटनी क पुढची रेसिपी करण्यासाठी खूप छान असं प्रोत्साहन मिळतं आणि छान वाटतं की आपली आपण जी रेसिपी बनवतो ती तुम्हाला आवडते. अशा प्रकारे आपण सर्व जे मिश्रण आहे ते टाकून घेतले. म्हणजे आपला जो ढोकळा आहे जसा बाजारात मिळतो त्या त्याप्रमाणे तयार झाला आहे. खाण्यासाठी मुलांना खूपच आवडेल, सर्वांना खूपच आवडेल एवढा सुंदर ढोकळा इथे तयार झाला आहे मैत्रिणींनो. बघू शकता आपण किती सुंदर झाला आहे. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. त्यानंतर आपण त्याच्यावरती कोथिंबीर भरपूर अशी टाकणार आहोत. तुमच्याकडे जर ओलं खोबरं असेल, ओला नारळ असेल तर तो पण तुम्ही किसून टाकला, खूप छान गार्निशिंगसाठी, दिसण्यासाठी आणि खायला पण छान लागतो तसा. भरपूर अशी मी कोथिंबीर टाकली आहे बघा अशा प्रकारे आणि खूपच सुंदर आपला ढोकळा तयार झाला आहे मैत्रिणींनो. चला तर मग करून बघा आणि केल्यानंतर कसा झाला मला रिप्लाय द्यायला अजिबात विसरायचं नाही. सुंदर असे ढोकळ्याची रेसिपी आणली आहे. चला तर मग पुढच्या रेसिपीसाठी तयार राहा. बाय बाय. स्वस्त राहा, मस्त राहा. Bye bye.